सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बसायचं हे संधीसाधूपणाचं राजकारण, शरद पवार स्पष्टच बोलले. अजितदादांसोबत जमणार नाहीच. कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना शरद पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. पवार म्हणाले, भाषण करताना कोणीतरी सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या. सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता करायचे कारण नाही. पण गेल्या काही वर्षांपासून राज्यात घडणाऱ्या घडामोडी, राजकीय पक्षांच्या युत्या आणि आघाड्यांनी जनतेला अनेकदा धक्के दिले. त्यानंतर फुटलेल्या दोन गटांच्या नेत्यांच्या होणाऱ्या भेटीगाठी भुवया उंचावणाऱ्या ठरतात. राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यानंतर दोन्ही बाजूच्या नेत्यांकडून एकमेकांवर टोकाची टीका झालेली दिसली. त्यानंतर गेल्या काही काळापासून दोन्ही नेत्यांच्या होणाऱ्या भेटी चर्चेचा विषय होता. मात्र शरद पवार यांनी आता या चर्चांना ब्रेक लावलाय. अजित पवार आणि शरद पवार यांच्यात अनेकदा भेटी झाल्या. वेगवेगळ्या राजकीय सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये दोन्ही नेते एकत्र आल्याचं दिसलं. मध्यंतरी काही वेळा दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होत असून ते एकत्र येतील अशाही वावड्या उठल्या होत्या. मात्र शरद पवार यांनी या विषयावर पडदा टाकला. भाजपसोबत जाण्याचा विचार नसल्याचं पवारांनी म्हटलं आहे. शरद पवार काय म्हणाले हे जाणून घेऊयात. कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना शरद पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. भाषण करताना कोणीतरी सांगितले की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या. सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता करायचे कारण नाही. पण सगळे म्हणजे कोण? गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार आणि हे सगळे असतील तर मला मान्य आहे, असं शरद पवार म्हणाले. भाजपबद्दल आपली भूमिका स्पष्ट करताना पवार पुढे म्हणाले, सत्तेसाठी भाजप बरोबर जाऊन बसायचं हा काँग्रेसचा विचार नाही. त्यामुळे कोणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार नाही. त्यामुळे संधी साधूपणाचं राजकारण प्रोत्साहित करायचं नाही, त्या दृष्टिकोनातून आपल्याला पावलं टाकायची, असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार म्हणाले. हा थेट इशारा होता का अजित पवारांसाठी? तुम्हाला याबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजेत का? सर्वसामान्य मराठी माणसांना काय वाटतं ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आमच्या पेजला फॉलो करा आणि युट्यूबवर जर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.